आज मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शारदीय नवरात्र महोत्सव श्रीशके एकोणीसशे सत्तेचाळीस द्वितीय आहे. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई आज बगलामुखीच्या रूपात सजल्या आहेत. यामागचे तात्पर्य काय आहे?
हे ऐक, कृतयुगात जेव्हा भयंकर वातक्षोभ म्हणजे वादळ सुरू झाले, तेव्हा भगवान नारायणांनी सौराष्ट्र देशातील हरिद्रा तीर्थावर तप केले. त्याच्या तपावर प्रसन्न होऊन मंगळवार चतुर्दशीच्या योगावर मकारयुक्त नक्षत्रावर महात्रिपुर सुंदरी प्रकट झाली. तिच्या हृदयातून निघालेली पीतवर्ण ज्वाला द्विभुजा स्वरूप धारण करून त्या वातक्षोभाचे शमन करणारी झाली. तीच ही बगलामुखी देवी.
म्हणूनच तिला पीतांबरा म्हणतात का?
होय, ती पिवळे वस्त्र धारण करते म्हणून नाला आहे. आणि मुखी म्हणजे मार्ग, म्हणजेच ही देवता शत्रूंच्या कृतींना लगाम घालते. पण खरी साधना ही बाह्य शत्रूसाठी नव्हे, तर आतल्या शत्रूंसाठी, राग, द्वेष, लोभ, अहंकार यांना थांबवण्यासाठी करावी.
अहो, किती गोड आणि सुंदर आहे हे. मग आपण शेवटी कोणता मंत्र म्हणावा?
जगदंबेच्या चरणी अशी प्रार्थना करावी. सर्व.